तरी एक तरुण आमदाराला ज्या पद्धतीने गेले एक वर्ष आमदार काम करतायत, कुठल्याही विरोधकावरती टीका न करता, कोणाच्याही वाईट न बोलता, फक्त विकासावरतीच फोकस ठेवून जे काम करतायत त्यांना चांगलं म्हणजे एक उमेद देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी ही त्यांच्या कालखंडातली पहिली मालवणची नगरपालिकेचं Election आहे. त्यामुळे 100% शिवसेनेचा भगवा निलेशजींचे हात बळकट करण्यासाठी, आम्हा सर्व मंडळींना समाजसेवा पुढची 5 वर्ष करण्यासाठी ही जनता आम्हाला मतदान करून आम्हाला एकतर्फी या ठिकाणी विजय दिली अशी आमची खात्री आहे. की मालवणची जनता ही सुज्ञ हुशार आहे. कोण कधी रडतोय, कोण कशासाठी रडतोय हे जनतेला सगळं माहिती आहे. कोणी अभिनय केला आहे, कोणी सोंग केली आहे. उद्या जर मी एखादा रडलो सोंग केलं, मी बरा आहे, वाईट आहे, मी जनतेची सेवा करू शकतो काय, ते जनतेचं भक्षण करू शकतो की जनतेच्या हाकेला मी धावून जाऊ शकतो, हे ज्ञात आहे सगळ्या लोकांना. त्यामुळे जनता ही सुज्ञ आहे. कोणी काय केलं म्हणून त्याचा परिणाम जनतेवर होणार नाही. प्रत्येकाचं व्यक्तिमत्व आमच्या सकट, माझ्या सकट जनतेचं भक्षण करू शकतो हे मी सांगायची गरज नाही. शहरवासींना सगळ्यांच्या कुंडली माहिती आहे. त्यामुळे कोणी काय केलं याच्यावर मतदारावरती परिणाम होणार नाही. कोणी काय वाटलं याचाही मतदारावरती परिणाम होणार नाही. मतदार सुज्ञ आहेत, हुशार आहेत. कोण आपल्या प्रसंगाला येतील, कोण प्रामाणिक सेवा करतील त्यालाच मतदान लोक करतील याचा माझा स्वतःचा विश्वास आहे.